नमस्कार मित्रांनो, मी SUNIL RATATE. आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करतो मित्रांनो. आणि आज आपण आहोत गावाकडे आलो आहे आपण आणि तुम्हाला मी दाखवतो माझ्या पाठीमागे तुम्ही जे बघताय हे सागाचं झाड आहे. आणि साग हा खूप महागडा असं झाड आहे आताच्या घडीला. एक सिवन आणि साग आपल्या कोकणामध्ये ह्याचे खूप अशी लागवड असते जे जंगली भागामध्ये, आणि त्याचं महत्त्व खूप वाढलेलं आहे. कारण जेवढे पण आता जे फर्निचर जो बनतोय ना सागामध्ये असेल तर तो जास्त वर्ष टिकतो. आपल्या ह्या व्हिडिओमध्ये डिस्क् डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला हे माहिती मिळणार आहे पूर्ण. झाड आहे हे पहा, हे पहा, हा त्याचा बुंदा आहे. हे पहा किती उंच असं वाढलेलं आहे. आणि सागाला मित्रांनो खूप आत्ताच्या घडीला किंमत आहे, कारण साग हा असा झाड आहे जो खराब होत नाही, टिकाऊ आहे चांगला, जास्त वर्ष टिकतो तो. आणि सागापासून आता पलंग, कपाट, खुर्च्या, सगळ्या ज्या फर्निचर वस्तू आहेत ना ह्या सागापासून आणि शिवणपासून बनवतात. तर मित्रांनो हे आपल्या शेतातील साग आहे आणि असे साग आपल्या इथून पुढे पण जागा आहे वरती, तिथे पण आहे, ते आपण बघायला जाणार आहोत नंतर किती साग आहेत ते. कारण कसं माहिती आहे, ह्या वस्तूंची व्हॅल्यू आपल्या लोकांना माहिती नाही. तर आपण शेतकरी आहोत आणि प्रत्येक झाडाची आपल्याला व्हॅल्यू माहिती असणं गरजेचं आहे मित्रांनो. चला आपण तुम्हाला तुम्ही पुढे शिवण दाखवतो. हा इथे पुढे काजू झाड आहे बघा, हा पहा काजूचं झाड आहे. आणि ह्याच्यापासून आपल्याला दरवर्षी नेहमी बिया देतो हा काजू. त्याचबरोबर इथे हे पहा, हे पेरूचे पण झाड लावलेत आपण. आणि हा जो झाड आहे हे पहा, हा झाड खैराचं झाड आहे, खैर. एक छोटासा रोप आपण आणलेला तो लावलेला आहे, पण झालेला आहे तो. आणि हा जो बघताय मित्रांनो, आपल्या शेतातील कलमाचं झाड आहे. आणि ह्या कलमाने आपल्या बघा मित्रांनो, मार्केटमध्ये जर विकत आंबा घ्यायचा असेल ना तर आपल्याला जड जातं घेण्यासाठी ते, पण जर स्वतःचं कलम असेल तर आपण हक्काने ह्याच्यावर आंबे काढून नेतोय दरवर्षी आणि चांगले हा आंबा आपल्याला चांगले फळं देतोय. हे पहा हा झाड आहे, झाडाचा बुंदा बघा किती मोठा आहे. हे पहा बुंदा आहे आणि पूर्ण पसरलेला आहे झाडा. आणि पुढे मी तुम्हाला दाखवतो शिवण, दाखवतो शिवण.
हे पहा, इथे पुढे सिवन आहे आणि सिवन जो झाड आहे ह्याची पण व्हॅल्यू खूप आहे. हे पहा, इथे जर मध्ये हा जर तोडला नसता ना, इथे हा तोडलेला आहे. पहा, हे पहा मित्रांनो, हे सिवन आहे आणि इथे तोडलेली आहे, तरी पण हे किती दोन भाग झाले बघा याचे. हा एक भाग इकडे गेले आणि एक भाग इकडे गेले. तर अशी जी झाडं आहेत हे आपल्या शेतावरती, ह्यांची व्हॅल्यू आहे भरपूर मित्रांनो, व्हॅल्यू खूप आहे. त्याचं तुम्ही जर व्यवस्थित मार्केटमध्ये रेट काढलात ना तर तुम्हाला समजेल किती रेट आहे तो. हे पहा, काजू झाड लावलेले ते. तर आता पुढे आपण आता बाकीचे आपले काम आहे तिथे जाणार आहोत. हे पहा मित्रांनो, झाड कशा चांगल्यापणे पसरलेले आहे पहा. आणि आता हा जो पहा, हा बघताय तुम्ही, हा नवीन पावटा इथे पेरलेला आहे. हे पहा, दोन्ही चोंड्यामध्ये हा इकडे पावटा पेरलेला आहे, झालेला आहे पावटा. हे पहा, पावटा थोडा थोडा वरती आलेला आहे इथे. हे पहा. तर मित्रांनो, आपण आता चाललोय नवीन जागेवरती जिथे सागाची झाडं आहेत. मित्रांनो, सागाची व्हॅल्यू आता खूप वाढलेली आहे आणि आपली जी जागा आहे तिथे जाऊन आपण बाहेरून बघणार आहोत किती झाडं आहेत ते, कारण आपल्या झाडांची नोंद आपल्याकडे असणं गरजेचं आहे. कारण मी सहा महिन्या वर्षापूर्वी आलेलो आहे इथे. आता एकदा बघतो पुन्हा किती झाडं आहेत ते बघूया जरा. आणि हा आमच्या गावामधले एक ठिकाण आहे दिवनकोड्या, दिवनकड्या. हे पहा, हा पूर्ण कड्या आहे. ही नदी आहे आणि ह्या नदीला पाणी बघा चालू आहे अजून. हे पहा, हे पहा, इकडे वातावरण पूर्ण शांत आहे. इकडे सर्व पक्षी वगैरे आहेत बघा.
आणि इथे जे वरती तुम्ही बघताय, ही जी झाडं आहेत दिसत ना समोर, ही सागाची झाडं आहेत. गवत पण खूप वाढलेलं आहे. हे पहा, इकडे तर गुरं येत असतील जे काही राहिलीत ते. हे पहा, हे वरती पूर्ण सागाची झाडं आहेत. थोडंसं पुढे जाणार आहोत आपण. कसं आहे, गवतामधून सापांची भीती, दुसरं काय नाही, कारण इकडे एक रहदारी आता कमी झालेली आहे, लोक इकडे कमी येतात आता. हे पहा, आपण जागेमध्ये आलेलो आहोत. गवत खूप आहे. हे पहा, हे सर्व सागवान आहे. हे समोर झाडं दिसतात ना, वरती पण आहेत भरपूर. पण आता जंगल असल्यामुळे आपण काही जाऊ शकत नाही वरती. हे पहा, इथे पण झाडं आहे आणि वरती आहेत झाडं वरपर्यंत. माझ्या अंदाजानुसार एक वीस पंचवीस झाडं असतील इथे वरपर्यंत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा सागाचा प्लॉट आहे आपला. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ जास्त शेअर करा. तर आत्ता मित्रांनो आपण ह्या प्लॉटवरती आलेलो आहोत जिथे आपली सागाची लागवड आहे तिथे. आणि पाठी बघू शकता तुम्ही, भरपूर झाडं आहेत पाठी, एक पंचवीस तीस झाडं असतील पाठी. आणि इथे पूर्ण जंगल आहे, गवत पण भरपूर आहे, त्याच्यामुळे वरती काय आपण जाणार नाही आहोत, इथूनच आपण बघतोय. कारण कसं जंगल सगळे सापांची पण भीती आहे इथे, त्याच्यामुळे इथूनच मी तुम्हाला दाखवतो. पाठी बघा, एवढा हा पूर्ण असा वरपर्यंत गेलेला आहे. तर मित्रांनो, सागाची झाडं झाडं जी लावली आहेत तिथला प्लॉट तुम्हाला दाखवलेला आहे आणि मोठी झाडं आहेत सर्व. हे व्हिडिओ आवडली त्या व्हिडिओ जास्त शेअर करा आणि SUNIL RATATE या चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका मित्रांनो. भेटू एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन माहिती घेऊन. हे पहा, हे आता मी जिथे उभा आहे हे आहे दिवाणकड्या आणि इथे पावसामध्ये खूप पाणी असतं नदीला. हे पहा, आता पाणी कमी झाले. आणि आम्ही पूर्वी इकडे चिंबोऱ्या, जी काळी खेकडी आपण बोलतो ना, ती पकडायला आम्ही यायचो पहिल्या. जुन्या आठवणी आहेत या नदीवरच्या.
हे पहा, इथे तुम्हाला मी दाखवतो. हा एक हा कड्या आहे. इथून एक दोन लोक पडलेली पण होती खाली, पण ती वाचलेली आहेत. चला जाऊया मित्रांनो आपण आता. आपण मंडणगडहून आलेलो. कसं आहे, मधले दोन ते तीन तास मला मिळतात, त्याच्यामध्ये इथे येऊन मी थोडं आपल्या शेतीचं काम आणि इथे या जागेला भेट द्यायची होती, तिथे आलेलो. मॅनेज करणं खूप कठीण जातं आहे, पण त्याच्यातून वेळ आपण काढतो आहे, कारण आज रविवार आहे आणि दुपारचे कस्टमर दोन ते पाच हे थोडे शांत असतात. त्या वेळेमध्ये आपण येण्याचा प्रयत्न करतो इकडे, कारण आपल्याला बरोबर साडेपाच सहाला पोचायला लागेल तिथे संध्याकाळचे कस्टमर हँडल करण्यासाठी. तर मित्रांनो, वेळ कमी असूनसुद्धा आपण मॅनेज करून हे कामं सगळे करतोय आपण. चला जाऊयात आपण खाली. चला मित्र, आपण निघालो आता. चला तर आपण आता निघालेलो आहोत मित्रांनो रिटर्न. गवत बघा खूप वाढलेलं आहे. हे सर्व शेती इकडे कमी झाल्यामुळे गवताचं प्रमाण वाढलेलं आहे खूप. पूर्वी इकडे सगळीकडे लोक शेती करायचे, आता शेती सर्वांनी सोडलेली आहे आणि मुंबईला स्थलांतरित झालेत कोकणातली बरीचशी लोकं. याचं कारण काय, एकमेव कारण आहे तो रोजगार. रोजगार नसल्यामुळे आणि कामं इकडे नसल्यामुळे लोक मुंबईला स्थलांतरित झालेत. हा पहा आजूबाजूचा परिसर आहे सर्व. हे पहा आजूबाजूचा परिसर आहे सर्व. जे गुरं असतात ना, बैल गाय वगैरे, हे ते आता बांधतील. ते बघा मित्रांनो, अशा पद्धतीने हिवाळ्यामध्ये गुरांचा वाडा बांधतात. हे बघा, ते मोठा तर दोनच बैल आहेत आणि दोन बैलांसाठी बांधले आहे बघा, एक आणि दोन. आणि हा पूर्ण वाडा तयार केलेला आहे. हे पहा, आता हे हे जे काटे आहेत हे बाजूला सर्व लावून तयार करते सगळीकडे. किती वर्षाने मी हा वाडा बघतोय असं मित्रांनो, भरपूर वर्ष बघितली नव्हती. आज आपण गावाकडे आलो त्या निमित्ताने बघायला मिळाले. हे बघा, हे सगळे काटे आहेत. करवंदी, हे करवंद आहे, करवंदीचे काटे आहेत. त्याच्याने पुन्हा हे पॅक करणार. ते बघा,